आणि लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे ऐरोली सेक्टर चार इथे भव्य गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय यावर्षी मंडळानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याचा जाज्वल्य इतिहास देखाव्याच्या माध्यमातून जिवंत करण्याचा प्रयत्न केला मुख्यत्वे लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती व्हावी महाराजांचं शौर्य कळावं हे या देखाव्याच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न करण्यात आला भव्य देखावा सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे ऐरवलीचा महाराजा या ठिकाणी दरवर्षी विविध प्रकारचे डेकोरेशन जे आहे ते साकारण्यात येतात यंदाच्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त या ठिकाणी इतिहास हिंदवी स्वराज्याचा ही संकल्पना राबवण्यात आलेली आहे शिवकालीन असणारे गडकिल्ले त्यांची जपणूक ही या देखाव्यातून जी आहे ती नागरिकांना गणेश भक्तांना दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या मंडळातर्फे करण्यात येतोय नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराज गेल्या सत्तावीस वर्षापासून ऐरोलीमध्ये गणेशोत्सव उस... गणेशोत्सव साजरा करत असत आणि अशातच यंदाच्या वर्षी शिव शिवकालीन जे आहे ते सर्व माहिती जी आहे ती गणेश भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो या मंडळाच्या माध्यमातून करण्यात येतोय या मंडळाचे अध्यक्ष अंकुश आपल्या आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सर काय सांगाल नेमकी यंदा वेगळी संकल्पना आहे शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही गणेश भक्तांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करता नेमकं काय लोकमान्य शेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी नवसारला पावणारा अरुलीचा महाराजा म्हणून प्रसिद्धी असून गेले सत्तावीस हे मंडळाचे सत्तावीस वर्ष आहे आणि या वर्षी आम्ही भव्य दिव्य असा इतिहास हिंदवी स्वराज्याचा सा हा साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याच माहिती शिवकालीन इतिहास आजकाल मी आता आम्ही मध्य मुलांचे परिषद त्यांना शिवाजी महाराजांना जेवढा पाहिजे तेवढा माहीत नसतो या ठिकाणी मंडळाने जे शिवाजी महाराजांचे थोडक्यात जे वर्णन या ठिकाणी आम्ही करण्याचा परिपूर्ण करतो म्हणजे इतिहास जो शिवाजी महाराज इतिहास या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहिले असेल उत्सुस्ता असा प्रतिसाद नागरिकांचा या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे आणि फार छान प्रतिकृती या ठिकाणी आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेचसे भाविक या ठिकाणी या ऐलीच्या महाराजाला भेट देऊन गेलेले आहेत नक्कीच हा शिवकालीन इतिहास पाहण्यासाठी गणेश भक्तांनी देखील मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला भेटते कविता लोखंडे जय महाराष्ट्र नवी मुंबई